स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आगामी नगर परिषदा आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जिथे जिथं सक्षम कार्यकर्ते आहेत त्यांना चळवळीसाठी अजून ताकद मिळावी म्हणून निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरवण्याचं ठरवलेलं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून जो अनाचार चालू आहे, भूखंडांचा घोटाळा चालू आहे, खुलेआम भ्रष्टाचार चालू आहे, सर्वसामान्य जनता महागाईनं हैराण झालेली आहे, बेरोजगार वाढलेला वाढलेला आहे आणि अशा सर्व पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपले पित्ते गैरमार्गानं कमावलेला पैसा खर्च करून उभं करण्याचा त्यांचा डाव आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये विरोधी पक्षात असणारे काँग्रेससारखे किंवा समविचारी अजून जे कोणी आहेत किंवा सामाजिक संघटना ज्या सातत्यानं जीव धोक्यात घालून या व्यवस्थेच्या विरोधात लढतायत, या सगळ्यांना बरोबर घेऊन निवडणुका लढवायचा आमचा प्रयत्न चालू आहे. काँग्रेसकडून तसा सकारात्मक प्रतिसाद आलेला आहे. लवकरच याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब करू.
मी सुनील प्रभू, अरुण पै बांदोडकर, नितीन बानगुडे पाटील हे काल कोकणातला दौरा संपवून आज कोल्हापूर या जिल्ह्याच्या जिल्हा नगरपालिका नगरपंचायती या निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदा जे इच्छुक उमेदवार आहेत, जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करण्याकरता आलो. आणि साहजिकच आहे की ह्या सगळ्या निवडणुका आघाडीच्या माध्यमातूनच लढवल्या जाव्यात अशा पद्धतीची सुतोवाच पक्षप्रमुखांनी आम्हाला केलेला असल्यामुळे माननीय बंटी पाटील साहेब यांची सुद्धा आज भेट घ्यावी आणि त्या अनुषंगाने चर्चा करावी या उद्देशाने आम्ही भेट घ्यायला आलोय. योगायोगाने राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे बी बी पाटील साहेब उपस्थित राहिले, हा सुद्धा एक सुवर्ण योगच आहे. त्यामुळे आज तरी महाराष्ट्रामध्ये आघाडी जी आहे ही चांगल्या पद्धतीने काम करते आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा या आघाडीच्या माध्यमातूनच निवडणुका चांगल्या वातावरणात लढवल्या जाव्यात आणि जिंकल्या जाव्यात अशा पद्धतीची इच्छा आहे. कारण सर्वांचा उद्देश एकच आहे की सध्याच्या भ्रष्टाचारी भारतीय जनता पक्ष आणि गद्दार गटांच्या या राज्यकर्त्यांना बाजूला ठेवायचं असेल तर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी एकत्र येण्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही. आणि एकत्र येत असताना सीटांवरून, जागांवरून फार ओढाताण न करता निवडून येणं हा क्रायटेरिया ठरवून तशा पद्धतीने प्रत्येकाला प्रत्येकाचा सन्मानाचा वाटा मिळावा अशा पद्धतीची सार्थ अपेक्षा आहे. साहजिकच आहे, कोल्हापूर म्हटल्यानंतर सर्वात मोठे भाऊ तुम्हीच आहात आणि आमचा अधिकार आहे आपल्याकडून ज्या आमच्या मागण्या आहेत त्या समोर आपल्या ठेवणं आणि मान्य करून घेणं हा आमचा अधिकार आहे. पण त्या दृष्टिकोनातून ही चर्चा ही सकारात्मक व्हावी, खेळीमेळीच्या वातावरणात व्हावी, पण कोणत्या परिस्थितीमध्ये आघाडी ही कायम राहील अशा पद्धतीच्या विचाराने हा जागा वाटप व्हावं. नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिका. पण आता पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिका, नगरपंचायतीची आजची चर्चा व्हावी अशी इच्छा आहे. धन्यवाद.
काल खरं तर माजी खासदार विनायक राऊत शिवसेना नेते, शिवसेनेचे दुसरे नेते आमदार सुनील प्रभू, नितीन बानुगडे पाटील संपर्क प्रमुख आणि संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर आणि उपनेते ही सर्व मंडळी मातोश्रीच्या आदेशानं कोल्हापूरला आली होती. त्यावेळेला संपूर्ण जेवढे लोक आहेत त्या सर्व आमचे खरं तर शिवसेना ही पदाधिकाऱ्यांच्यावर चालत असते, शाखा प्रमुख, गटप्रमुखांच्यावर चालत असते. मग एक आढावा घेतला किंवा आपण एकटं जावं, स्वबळावर करावं का हे करावं, तर त्याच्यामध्ये दोन्हीही बाजूला शिवसैनिक तयार होते. मग त्यावेळेला सकारात्मक दृष्टिकोनातनं आघाडी करावी आणि आघाडीच्या नेत्यांच्यावर चर्चा करावी या दृष्टिकोनातून काल काँग्रेस पार्टीचे नेते आमदार सतेज बंटी पाटील, व्ही बी पाटील हे जिल्हाध्यक्ष शरद पवार गटाचे, या तीन आघाडीचे आता पक्ष आहेत. महाराष्ट्रामध्ये आज मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष तर एकत्रच आहे, त्यामुळं काय त्यांच्याबरोबर तर आता जवळजवळ स सम आमचा समेट झालेलाच आहे. त्यामुळे ह्या ती पक्षाचे जिल्हा पातळीवर काय करावं या पद्धतीचा निर्णय घेण्यासाठी आले आणि तशा पद्धतीने जवळजवळ सकारात्मक निर्णय झाला असं मला वाटतंय.
काय नेमकं ठरलंय जिल्ह्यातील मग नेते म्हणून कुणाकडे पाहिले जाईल, अंतिम निर्णय घेण्याचे अधिकार काय असतील, या संदर्भात काही चर्चा झाली आहे जागा वाटपाच्या संदर्भात?
नाही, त्याच्यामध्ये आता कोण असं सूचित असं काही केलेलं नाही आहे, पण क आता काय होईल की याच्यामध्ये तीन प्रकार असतात. एकतर आम्ही जिल्हा प जिल्हा पातळीवर आमचे सर्व जिल्हा प्रमुख असतील, सहसंपर्क प्रमुख असतील, उपनेते असतील, अशा पद्धतीने जिल्ह्याची सर्व जी नेते मंडळी आहेत ती एकत्र आमची राहतील, आम्ही एकत्रपणे काम करणार आहोत. तेव्हा काँग्रेस पार्टीमध्ये बंटी पाटील आणि त्यांच्यावर त्यांची कोण असतील ती लोकं असतील, आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये व्ही बी पाटील आणि आर के पवार हे जिल्हा पातळीवर झालं. पण आता आम्ही काय सांगितलं आहे की तालुका पातळीवर जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी आणि तुम्ही एकत्र बसा, तालुक्याच्या अडीअडचणी समजून घ्या आणि ज्या ज्या जागेला तुम्हाला जमत नाही ते आमच्याकडे जिल्हा पातळीवर घेऊन या. जिल्हा पातळीवर जर का आमचा समेट बसला नाही तर राज्य पातळीवर मातोश्रीवर उद्धव साहेबांच्याकडे त्याचे निर्णय घेतले जातील.
पण जिल्ह्यामध्ये काँग्रेसच मोठा भाऊ म्हणून काँग्रेसचं वर्चस्व किंवा काँग्रेसचा वरचष्मा एकूणच या सगळ्यामध्ये राहील असं वाटत नाही का? काय त्यात
नाही, तसं नाही राहणार. कारण का तुम्ही जर आतापर्यंत जर बघितलं गेल्या दहा पंधरा वर्षाच्या लोकसभेच्या निवडणुका म्हणूया, विधानसभेला वेगवेगळे गणितं बदलत असतात, वेगवेगळे मतांतर असतात, कुणाकुणाचं पाडापाडीचं राजकारण असतं, पण का सातत्यानं एक लाख पंच्याहत्तर हजार आणि संजय मंडलिकच्या वेळेला जवळजवळ तीन लाख ते साडेसहा लाखांना विजयी झाले. पण काही माणसांनी त्यावेळचे उमेदवार मुन्ना महाडिक नको म्हणून आम्हाला मदत केली असेल आणि त्यातनं ते निवडून आले. पण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची तीन लाखाची वोट बँक आहे. त्या तीन लाखाच्या वोट बँकमध्ये तसं विचार केला तर समसमान दोघांनाही चान्सेस आहेत. आज काय असं असतं की काँग्रेस पक्षामध्ये नेते मंडळी आहेत, पण शिवसेना ही संघटनात्मक पातळीवर बांधलेली आहे. म्हणजे शाखा प्रमुख, गटप्रमुख या पातळीवर असल्यामुळं शिवसेनेचं जाळं हे खालीपर्यंत गेले आणि ते जाळं थोडी ना थोडी मतं बाहेर काढत असतं आणि ती मतं ही काँग्रेसला उपयोगाची आहेत. त्यामुळं आहे आम्ही मोठा भाऊ छोटा भाऊ हे असं चालत राहणार, पण सगळ्यांना समान मान सन्मान देऊन त्या पद्धतीचा निर्णय घेतला जाईल असं मला वाटतं.
स्वाभिमानीला एकत्र स्वाभिमानीला सोबत घेण्याबाबत देखील काल काही चर्चा झाली का? कारण भाष्य त्या पद्धतीचं सतेज पाटलांनी केल्याचं समजतं.
नाही, आता एका दृष्टिकोनात असं आहे की शिरोळ तालुका आणि त्या त्या शिरोळ तालुका आणि जवळपास हातकणंगले तालुक्याच्या परिसरामध्ये राजू शेट्टींचं प्रभाव क्षेत्र आहे. त्या प्रभाव क्षेत्रामध्ये पूर्वी त्यांचे जिल्हा परिषदचे तीन सदस्य होते, मग त्या पद्धतीनं त्यांना माना मान सन्मान देऊ. त्या ठिकाणी गणपतराव पाटील आहेत काँग्रेसचे, शिवसेनेचं स्ट्रॉंग युनिट आहे, शिवसेनेची कुरुंदवाडमध्ये सत्ता होती, त्यामुळे या दृष्टिकोनातून सगळी जर तिघं आम्ही जर एकत्र आलो तर शंभर टक्के तिथं महायुती आघाडीला धक्का बसेल अशी परिस्थिती असल्यामुळं राजू शेट्टींच्या ह्या गोष्ट इथं प्रभाव होईल. काही राजेंद्र गड्डांसारखा एक कार्यकर्ता आहे जो चंदगडमध्ये काम करतो, त्याने आज जवळजवळ चार तीन तालुक्यात आंदोलन केले, त्यांनी जे काही कार्यकर्ते जमा केले त्यांचाही आम्हाला त्या गडहिंग्लजच्या पट्ट्यामध्ये चंदगड विधानसभेत मतदान होईल, त्यांचा आम्हाला फायदा होऊ शकतो.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.